बातमी हिंगोलीतून आहे. हिंगोली नांदेड जिल्ह्याच्या सीमेवर हळद काढण्यासाठी जाणारं ट्रॅक्टर हे विहिरीत कोसळलं आणि यावेळी तब्बल आठ जणांचा मृत्यू झालाय. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडलाय. गावकऱ्यांच्या मदतीनं तिघांना विहिरीतून बाहेर काढण्यात आलाय. दरम्यान यापैकी आठ जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. दरम्यान विहिरीमध्ये अडकलेल्या महिलांच्या कुटुंबियांचा घटनास्थळी आक्रोश पाहायला मिळाला. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंज या गावातील महिला या शेती कामासाठी नांदेड जिल्ह्यातल्या आलेगाव इथे ट्रॅक्टरमध्ये बसून जात होत्या. दरम्यान ट्रॅक्टर चालकाचं ट्रॅक्टरवरचं नियंत्रण सुटलं आणि ट्रॅक्टर मजुरासहित थेट विहिरीमध्ये पडल्याची घटना घडली. यामध्ये सात महिला या विहिरीमध्ये अडकल्यात. तर या अपघातातील तीन जणांना बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलंय. दरम्यान विहिरीमध्ये अडकलेल्या महिलांच्या कुटुंबियांचा घटनास्थळी मोठ्या प्रमाणात आक्रोश होताना पाहायला मिळाला. या घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
च्या गुंज येथील जे मजूर होते हळद काढण्यासाठी नांदेडच्या आलेगाव शिवारामध्ये सकाळी जात असताना त्यांच्या ट्रॅक्टरचा जे आहे ते ट्रॅक्टरवरचं ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्याने ते ट्रॅक्टर थेट विहिरीमध्ये कोसळल्याने संपूर्ण जे आहे ते जवळपास दहापैकी सात जण या विहिरीमध्ये अडकल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे आणि या ठिकाणी तीन जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. मात्र या ठिकाणी जे सात जण अडकलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांचा मोठ्या प्रमाणात आक्रोश होताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी संपूर्ण महिला ज्या आहेत त्या गुंज गावातील या महिला या ठिकाणी आक्रोश करताना दिसत आहेत. आपण जर बघायला गेलं तर संपूर्ण या या ठिकाणी जे प्रत्यक्षदर्शी होते ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. हे जे आहेत दादा, हे संपूर्ण घटना घडली तेव्हा तुम्ही तिथे होते, कशी घटना घडली, काय झालं होतं?
काही नाही सर, मी तिकडे वरी होतो, ट्रॅक्टर आले डायरेक्ट मधामध्ये गेले आणि तिघाला काढलं, सात जण मधात होते.
बरं, संपूर्ण कोण्या गावचे होते माणसं?
गुंजचे, लहुजी नगर.
तर आता किती जण अडकलेले आहेत, त्याच्यापैकी पुरुष किती आहेत आणि महिला किती?
पुरुष एक बिना पुरुष महिला सात.
बरं,
हो, सात महिला, पाच महिला आहेत आणि दोन मुली होत्या सतरा वर्षाच्या.
निश्चित कुटुंबाचा आक्रोश आहे तो दिसत आहे. आपण बघायला गेलं तर हे संपूर्ण गुंज गावचे रहिवासी आहेत आणि या ठिकाणी या महिला आहेत, यांचं कुटुंबीय जे आहे ते या ठिकाणी या विहिरीमध्ये अडकल्याची या माहिती आहे. काकू, या विहिरीमध्ये कोण अडकले, तुमचं कोण नातेवाईक?
माय आमच्या लेकीची पोरगी आहे बापा, अठरा वर्षाची, लग्नाला आलेली आहे. आम्ही काय करू, माझ्या लेकीनं लय वनवास पाहिला, पिदाड्या नवरा आहे म्हणून अशी बाळात केत गुंडाळून ही पोरगी आणली होती लेकीनं आमच्या.
निश्चित बघायला गेलं संपूर्ण आक्रोश महिलाचा आपल्याला दिसून येत आहे. संपूर्ण नातेवाईक जे आहे ते या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हे संपूर्ण जे सात जण दबलेले आहेत विहिरीमध्ये त्यांचे नातेवाईक जे आहेत ते हळूहळू या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होत आहे आणि या ठिकाणी संपूर्ण आक्रोश पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघायला गेलं तर संपूर्ण प्रशासनाकडून जे आहे ते हे विहिरीमध्ये जे दबलेले महिला आहेत त्यांना काढण्यासाठी शर्यतीचे प्रयत्न केले जात आहेत.
मात्र अजूनही हे या जे दबलेले नागरिक आहेत त्यांना काढण्यात यश आलेलं नाहीये. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.